तुम्हाला सुद्धा खाली बसताना खूप त्रास होतोय, पाय खूप दुखतात, गुडघे खूप दुखतात, एकदा असं खाली बसलं की उठताना खूप त्रास होतोय, कशाचा तरी असा आधार घेतल्याशिवाय तुम्हाला उठता येत नाहीये, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर अनेक लोकांना पायऱ्या उतरताना चढताना गुडघ्यांवरती ताण आला की त्यांचे पाय खूप दुखतात, गुडघे खूप दुखतात. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं, पायांची हालचाल करणारे रोज योगासने करायचे, जे की मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याने काय होतं, तुमच्या पायाच्या ज्या आकडलेल्या नसा आहेत त्या मोकळ्या होतात आणि तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो. मग तुमच्या पायांची हालचाल व्यवस्थित होते, मग तुम्ही सहज खाली बसू शकता, बसले की उठू शकता कशाचाही आधार न घेता. थोडक्यात काय होतं, तुमच्या पायाचे जे मसल्स आहेत ते स्ट्रॉंग होतात, मग तुम्हाला गुडघेदुखीचा पायदुखीचा त्रास होत नाहीये. त्यामुळे तुम्हाला मी आज जी योगासने देणार आहे ती रोज 20 दिवस करायचे, मग तुम्हाला असा कोणताच त्रास होणार नाहीये पायदुखीचा, गुडघेदुखीचा. आणि ज्या लोकांना व्यवस्थित खाली मांडी घालून बसता येते त्यांनी जास्तीत जास्त खाली बसायचं आहे. जेवण करताना अजून तुमची कोणती कामं असतील ती सुद्धा खाली व्यवस्थित मांडी घालून बसून करायचे, नाहीतर तुम्ही सुद्धा जास्त खुर्चीचा किंवा सोफ्याचा वापर केला तर तुम्हाला सुद्धा एक दिवशी असा त्रास होऊ शकतो की तुम्हाला खाली बसता येणार नाही, बसल्यावरती कशाचा तरी आधार घेतल्याशिवाय उठता येणार नाही. त्यामुळे जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही खाली मांडी घालून बसायचंय, नाहीतर तुम्हाला सुद्धा भविष्यामध्ये हा त्रास होऊ शकतो. आज जी मी तुम्हाला योगासने दाखवणार आहे ती तुम्हाला जशी जमतील तशी हळूहळू करायची आहेत. अगदी तुम्ही व्हिडिओ पाहत सुद्धा करू शकता, व्हिडिओ समोर ठेवा आणि मी कधी श्वास भरते कधी सोडते हे पाहत सुद्धा तुम्ही रोज करू शकता. ही योगासने तुम्ही सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता.
चला तर मग आता आपण पाहूया ती कोणती योगासने आहेत. सर्वप्रथम आपली पाठ भिंतीला टच करून घ्यायची, दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स ठेवायचं आहे, दोन्ही हात समोर घ्या आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवून घ्यायचे आणि हळूहळू हळू खाली वाकायचं आहे. या पद्धतीने जेवढं तुम्हाला जमेल तितकं खाली वाकायचं आहे. एवढं जरी झालं तरी चालेल. जेवढा पूर्ण इथं जो काय मांड्यांवरती ताण येतो तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे. परत श्वास भरत वरती यायचं आहे. तुम्ही दोन्ही हात थाईजवरती जरी ठेवले तरी चालेल. या पद्धतीने हळूहळू खाली वाका. जो काही इथं प्रचंड प्रमाणात ताण येतोय इथल्या मसल्सवरती तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. खाली वाका जास्तीत जास्त, जेवढं तुम्हाला जमेल तितकं खाली वाकायचं आहे आणि परत श्वास भरत वरती. जर तुम्हाला जास्त वाकता येत नाही, तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखतोय, तर इतकं झालं तरी चालेल. ओके, या पद्धतीने तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. हळूहळू तुम्ही तुमचं प्रॅक्टिस वाढलं, तुम्ही आठवडाभर रोज करायला लागला तर तुम्हाला त्याचे 20 काउंट 30 काउंट मग हळूहळू वाढवायचे आहेत या पद्धतीने. आणि जे काय पूर्ण ताण येतोय तो पूर्ण फील करा या पद्धतीने. याने काय होतं, तुमचे गुडघे रोज वळले जातात, इथले जे मसल्स आहेत ते पूर्ण स्ट्रॉंग होतात आणि मग तुम्ही सहज खाली बसल्यावरती उठू शकता. त्यामुळे आपल्याला हे रोज करायचं या पद्धतीने हळूहळू खाली वरती, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करा. सुरुवातीला इतकं जरी झालं तरी खूप आहे.
हळूहळू श्वास भरत खाली जायचं आहे, श्वास सोडत वरती या. या पद्धतीने तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. खाली जितकं होतं तुम्हाला पूर्ण बॅलन्स तुमचा पाठ पूर्ण भिंतीला टेकायची आपली, जितकं खाली जाता येते जेवढं तुम्ही जास्त खाली जाईल तेवढं पूर्ण इथे थायचवरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो पूर्ण फील करायचा आणि श्वास भरत वरती यायचं या पद्धतीने. पण सुरुवातीला तुम्हाला तेवढं जमणार नाही आहे, इतकं जरी झालं तरी खूप आहे, इतकंच करा, हळूहळूच करा. सुरुवातीला तुमचं प्रॅक्टिस वाढलं, 10 दिवस तुम्ही रोज करायला लागला तर मग हळूहळू खाली वाकायचं जास्तीत. सुरुवातीला जेवढं होतं आहे तितकंच करायचं या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आहेत, परत आपली पाठ भिंतीला टेकवायचे, पूर्ण बॅलन्स करायचा आणि उजवा पाय आपल्याला वरती घ्यायचा या पद्धतीने आणि पाठी पुढे करायचं हळूहळू. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत तर हळूहळू करा या पद्धतीने. जितकं तुम्हाला पाठी पुढे घेता येत आहेत तेवढं पाठी पुढे घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाठी भिंतीला न टेकता सुद्धा तुमचा एका पायावरती पूर्ण बॅलन्स होत असेल तरी तुम्ही भिंतीला नाही टेकलं तरी चालेल, पण तुमचं बॅलन्स होत नाही, खूप लटपट लागत होत आहे तर तुम्ही पाठ पूर्ण भिंतीला टेकून घ्यायचे आणि या पद्धतीने हळूहळू करा. जर तुमचं तरीही पायावरती बॅलन्स होत नाही का तर तुम्ही दोन्ही हाताने गुडघ्यांच्या खाली पकडलं तरी चालेल आणि हळूहळू पायावरती खाली करायचं या पद्धतीने. जितकं तुम्हाला होतं आहे तितकं, जास्त पुढे पण घ्यायची गरज नाही, जेवढं तुम्हाला आत बाहेर पाय करता येते पुढे पाठी या पद्धतीने 10 वेळा करायचं आहे सुरुवातीला. आणि परत तुमचं प्रॅक्टिस रोज करून वाढलं की मग तुम्हाला 30 काउंट करायचे त्याचे या पद्धतीने. हळूच पाय आपल्याला खाली सोडायचं आहे, परत दुसरा पण पाय वरती घ्यायचा आहे, दोन्ही हात कमरेवरती ठेवा, नाही तर तुम्ही गुडघ्यांच्या खाली पण पकडू शकता जर तुमचा बॅलन्स होत नाही तर. या पद्धतीने हळूहळू करा. जे काय पूर्ण इकडे स्ट्रेचिंग होतं आहे, ताण येतोय तो आपल्याला पूर्ण फील करायचा आहे आणि जेवढं तुम्हाला होतं आहे तितकंच करा. ओके, जितका जास्त पुढे जात असेल तर घ्या, नसेल जात तरी पण चालेल, काय हरकत नाही. या पद्धतीने तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. रिलॅक्स, श्वास सोडत पाय खाली. नेक्स्टमध्ये परत आपल्याला पाठ भिंतीला टेकवायचे, उजवा पाय परत वरती घ्यायचा आहे आपल्याला आणि पायाचा पंजा जो आहे तो वरती, श्वास सोडत खाली, श्वास भरत पूर्ण वरती घ्या, श्वास सोडत खाली. दोन्ही हात तुम्ही कमरेवरती पण ठेवू शकता. श्वास सोडत खाली. श्वास भरत तुम्ही जेव्हा वरती कराल तेव्हा इकड पायाच्या खाली जे मसल्स आहेत त्याच्यावरती आपल्याला प्रचंड प्रमाणात ताण येतो, तो पूर्ण फील करायचा आहे. आणि खालच्या बाजूला केल्यावरती वरच्या बाजूला इथे ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. परत वरच्या बाजूला, परत खाली. श्वास भरत वरती घ्यायचा पाय, जितकं तुम्हाला जमेल तितकंच घ्यायचं आहे, जास्त होत नसेल तर काय हरकत नाही, हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुमचं पण पाय पूर्ण वरती खाली होणार. या पद्धतीने 10 काउंट करायचे. रिलॅक्स, श्वास सोडत खाली, परत दुसरा पाय वरती घ्या, श्वास सोडत खाली, श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली, श्वास भरत वरती.
या पद्धतीने तुम्हाला रोज 10 काउंट करायचे. जो काय पूर्ण ताण येतो पायावरती तो पूर्ण फील करा. वरच्या दिशेने कराल तेव्हा तुम्हाला खाली इकडच्या भागाला पूर्ण ताण येतो तो फील करायचा आहे. जेव्हा तुमचा पाय खाली जाईल तेव्हा वरच्या दिशेने इथे ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. या पद्धतीने रिलॅक्स, श्वास सोडत पाय आपल्याला खाली घ्यायचा आहे. नेक्स्टमध्ये परत आपली पाठ भिंतीला टेकून घ्यायची, पूर्ण बॅलन्स आपल्याला भिंतीवरती घ्यायचा आहे आणि परत आपल्याला उजवा पाय हळूच गुडघ्यातून वाकवायचा आहे, वरती घ्यायचा आहे, पूर्ण एका पायावरती बॅलन्स करायचं आहे आणि अपर बॉडीचा पूर्ण बॅलन्स आपण भिंतीला घ्यायचा आहे आणि हळूहळू पाय वरती घ्यायचा आहे. जितका तुम्हाला वरती घेता येतो तितका हळूहळू वरती घ्यायचा आहे. जास्त वरती येत नसेल तर इथेच तुम्ही दोन्ही हाताचं एकमेकांमध्ये पकडायचे, लॉक करायचं आणि इथे पोटाला दाब. जर जास्त वरती येत असेल पूर्ण तुमचा पाय तर इथे वरती घ्यायचा आणि पोटाला दाब द्यायचा. या पद्धतीने होल्ड करा. 10 सेकंड तुम्ही होल्ड केलं तरी चालेल. पूर्ण इथं मांड्यांवरती गुडघ्यांवरती जो काय ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे आणि श्वास सोडत खाली सोडायचा या पद्धतीने. परत दुसरा पाय पण आपल्याला श्वास भरत वरती घ्यायचा आहे, गुडघ्यातून वाकवायचं आहे, दोन्ही हाताचं लॉक करा, पोटाला दाब द्या आणि होल्ड करा आणि पाठ पूर्ण आपली भिंतीला टेकवायचे. पूर्ण एका पायावरती बॅलन्स करायचं आहे. जो काय ताण येतो पूर्ण इथे गुडघ्यांवरती मांड्यांवरती तो पूर्ण फील करा या पद्धतीने. सुरुवातीला तुम्ही 10 सेकंड होल्ड करा. जर तुम्ही आठवडाभर रोज प्रॅक्टिस केलं तर मग तुम्ही 20 सेकंड 30 सेकंड रोज असं होल्ड करायचं आहे आणि हळूच पाय आपल्याला खाली ठेवायचा या पद्धतीने. हे तुम्हाला उजव्या पायाने 2 वेळा करायचं आहे रोज आणि डाव्या पायाने 2 वेळा करायचं आहे. नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, एका हाताने भिंतीचा बॅलन्स करायचा आहे आणि पाय एक आपल्याला जो आहे तो वरती घ्यायचा आहे, हळूहळू खाली. हात तुम्ही सरळ ठेवा या पद्धतीने. जेवढा तुमचा जर गुडघा खूप दुखतोय, पाय वरती येत नाही, जेवढा तुम्हाला येतोय तितकंच वरती खाली घ्यायचं आहे या पद्धतीने. एक 4 ते 5 वेळा करायचं आहे. जास्त वरती येत असेल तर अतिउत्तम, जरी नसेल येत तरी काय हरकत नाही. जेवढं तुम्हाला होतं तितकंच करायचं आहे आणि जे काय पूर्ण ताण येतो पायावरती तो पूर्ण फील करा. परत आपल्याला काय करायचं, हळूहळू पाय वरती घ्यायचं आहे आणि हाताने पकडायचं आहे या पद्धतीने आणि एका पायावरती पूर्ण बॅलन्स करायचं आहे आणि पाय वरती घ्या जास्तीत जास्त आणि होल्ड करा 10 सेकंड या पद्धतीने. जर तुमच्या हातामध्ये पाय येत नाही, पाय खूप दुखतोय, तुमचा गुडघा दुखतोय, तर तुमचं एवढं जरी झालं तरी चालेल आणि होल्ड करा 10 सेकंड या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमतंय तेवढंच करायचं आहे या पद्धतीने होल्ड करा. जो काय पूर्ण पायावरती ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे. रिलॅक्स, पाय खाली ठेवायचा आहे, श्वास सोडत परत दुसऱ्या बाजूने पण पाहून घेऊया आपण. एका हाताने बॅलन्स घ्या, दुसरा पाय वरती घ्यायचा आपल्याला, खाली या पद्धतीने. जेवढा तुम्हाला वरती घेता येतोय तितका वरती खाली या पद्धतीने.
जर तुमचा पाय खूप दुखतो इथपर्यंत झालं तरी चालेल, काय हरकत नाही. या पद्धतीने परत आपल्याला हाताने पायाच्या अँकलला पकडायचं आहे आणि पाय वरती घ्यायचा आहे. अपर बॉडी थोडीशी पुढे घ्या, पाय वरती घ्या हळूहळू. या पद्धतीने होत असेल तर अतिउत्तम. तुम्हाला 10 सेकंड होल्ड करायचं आहे. जर तुमचा पाय खूप दुखतो इथपर्यंत जरी झालं तरी चालेल, या पद्धतीने तुम्ही सुद्धा 10 सेकंड होल्ड करू शकता या पद्धतीने. आणि हळूच पाय तुम्हाला खाली सोडायचा आहे. अजून एकदा पाहूया आपण उजव्या बाजूने पण तुम्हाला सेम करायचं आहे. या पद्धतीने पाय वरती खाली 5 वेळा घ्यायचा आहे. जेवढा वर येतोय तितका घ्यायचा आहे, जेवढा खाली जातोय तितका जाऊ द्यायचा आहे या पद्धतीने. परत हाताने पायाला पकडा आणि जो काय पूर्ण ताण येतो तो फील करायचा आहे या पद्धतीने होल्ड करा. इतका तुमचा पाय वरती येत नाही, एवढा जरी आला तरी चालेल. या पद्धतीने इथे पकडा आणि होल्ड करायचं आहे. रिलॅक्स सोडा. परत अपोजिट साईड. याच्यामध्ये पण हाताने पूर्ण बॅलन्स आपल्याला भिंतीचा घ्यायचा आहे, पाय वरती घ्यायचा आहे, खाली जेवढं तुम्हाला जमेल तितकं वरती खाली करा 5 वेळा या पद्धतीने. जो काही ताण येतोय तो पूर्ण फील करायचा आहे या पद्धतीने. गुडघे तुमचे खूप दुखत आहेत तर हळूहळू करा या पद्धतीने. ओके, परत हाताने हळूहळूच आपल्या पायाच्या अँकलला पकडायचं, पाय वरती घ्यायचा आहे आणि होल्ड करायचा आहे या पद्धतीने 10 सेकंड. सुरुवातीला तुम्ही 10 सेकंडच होल्ड करा. हळूहळू तुम्ही आठवडाभर रोज प्रॅक्टिस केली की मग 20 सेकंड 30 सेकंड करू शकता. पाय होत नाही इथपर्यंत झालं तरी चालेल आणि रिलॅक्स, पाय खाली सोडायचा या पद्धतीने. आणि सर्वात शेवटचं आपल्याला बसून बटरफ्लाय करायचा या पद्धतीने. दोन्ही हाताने दोन्ही पायांना पकडा, अपर बॉडी थोडीशी पुढे घ्यायची आपल्याला, पाय वरती खाली करायचे त्या पद्धतीने. जेवढे तुम्हाला जमेल तितकेच करायचे. माझे खूप हलतात म्हणून तुम्ही हलवू नका. जर तुमचं इतकंच होतं हळूहळू, तर तुमचे गुडघे पाय खूप दुखतात तर हळूहळू करा या पद्धतीने. जसं तुम्हाला जमेल तसं करायचं या पद्धतीने. हे पण तुम्हाला सुरुवातीला 10 सेकंड करायचं आहे. 2-3 दिवस झाले की मग तुम्हाला 20 सेकंड 30 सेकंड या पद्धतीने तुम्हाला 30 सेकंडचे मग रोज 2 सेट करायचे आहेत या पद्धतीने. जर काय पूर्ण ताण येतोय तो फील करायचा आहे. पाठीचा कणा नेहमी लक्षात ठेवायचा आहे, ताट ठेवायचा आहे आपल्याला या पद्धतीने. तुमचे पाय हलतच नाहीत अजिबात, काय काहींचे पाय वरती खाली होत नाही, ज्यांचे गुडघे खूप दुखतात तर त्यांनी इथे दोन्ही हाताने पकडायचं, हळूहळू पाय खाली वरती घ्यायचा या पद्धतीने, वरती खाली या पद्धतीने. सुरुवातीला घ्या असं तुम्ही सुरुवातीला हळूहळू प्रॅक्टिस करा पायांची या पद्धतीने आणि मग तुम्ही या पद्धतीने वरती खाली करायचं या पद्धतीने. ओके, जसं तुम्हाला जमेल हळूहळू तुमचं Pain त्या हिशोबाने हळूहळू करा.
आता आपण पाहिलेली योगासने तुम्हाला जशी जमतील तशी हळूहळू करायची आहेत आणि ही जर योगासने तुम्ही रोज 20 दिवस केली तर तुम्हाला सुद्धा सहज खाली बसता येणार आहे आणि बसल्यावरती कशाचाही आधार न घेता उठता येणार आहे. त्यामुळे तुम्ही ही योगासने न विसरता रोज करायचे आहेत. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.